Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे ईडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो, बळीराजा गौरव रॅलीने महोत्सव दोन हजार पंचवीस पार पडला. अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीने सालाबादाप्रमाणे बळीराजा गौरव रॅलीने आयोजन करण्यात आले. सदर रॅली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरुवात झाली, तर हुतात्मा स्मारक सीबीएस येथे बळीराजा महोत्सवाचा समारोप करण्यात आला. बळीराजा जिंदाबाद, इडा पिडा टळो, बळीचं राज्य येवो, परिवर्तनवादी चळवळीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. बळीराजाची वेशभूषा, जिवंत देखावा दिलीप लिंगायत यांनी भूमिका पार पाडली. सामाजिक क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्याबद्दल महिला मंडळाच्या कार्यकर्त्यांना धम्म सारथी महिला रत्न दोन हजार पंचवीसचा राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित केले. या कार्यक्रमात संभाजी ब्रिगेड, घंटागाडी कामगार संघटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडी सेंटर, भारत विज्ञान समुदाय, सत्याग्रही भूमी प्रतिष्ठान, नशाबंदी मंच, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, वंचित बहुजन आघाडी, माकप, भाकप, विद्यार्थी संघटना, शेतकरी संघटनांचा सहभाग होता. कार्यक्रमाची सांगता करताना ॲडव्होकेट राहुल तुपलोंढे, मुख्य निमंत्रक यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. बळी महोत्सवाची भूमिका शिवश्री प्रफुल्ल वाघ यांनी मांडली. कॉम्रेड महादेव खुडे, शरद काळे, मनोहर पगारे, संविधान गायकवाड, रोहिणी जाधव, सिंधू वाघ, शैला भालेराव, चंद्रकला गांगुर्डे, गौतमी शिरसाट आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश आहेर यांनी केले, तर आभार शिवश्री विकी गायधनी यांनी मानलेत. पोलीस बांधवांनी बंदोबस्त चोख ठेवला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनल प्रतिनिधी doctor Ashok Pagare, Nashik.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.